दीपक ब्रदर्स आयोजित शरीर सौष्ठव स्पर्धेत जुगल शेवळे ठरला कर्जत खालापूर श्रीचा मानकरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने दीपक brothers Raigad body builders and fitness association यांच्या मान्यतेने खोपोली शहर बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या सहयोगाने शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील पटांगणात करण्यात आले होते. या स्पर्धेत कर्जत खालापूर श्रीचा मानकरी वाशिवली येथील जुगल शेवळे ठरला आहे. दीपक ब्रदर्सचे संस्थापक विकी गायकवाड, माजी नगरसेवक कैलास गायकवाड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने कर्जत खालापुरातील तरुणांसाठी शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करत असतात. शरीर सौष्ठव स्पर्धेचे उद्घाटन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र श्री mister India, mister universe Uday Deore उपस्थित होते. या स्पर्धेत कर्जत खालापूर तालुक्यातील 55 ते 60 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीच्या शरीर सौष्ठव स्पर्धेत कर्जत खालापूर श्री 2024चा मानकरी ठरला AJ fitness gym वाशिवलीचा जुगल शेवळे. Best improvement Abhijit Patil, best poser Prashant Mokal यांनी किताब पटकावला आहे. या स्पर्धेसाठी भाजपचे नेते किरण ठाकरे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, RPI युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, शिवसेनेचे नेते उमेश गावण, शेका पक्षाचे नेते रवींद्र रोकडे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, सेनेचे दिलीप पुरी, खानाव ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश पाटील, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष दीपक गायकवाड, भाजपचे सूर्यकांत देशमुख, विशाल गायकवाड, ललित धुमाळ, सुनील खिल्लारी आदी मान्यवर उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.